तर मी इंडिया आघाडीचे मनपूर्वक आभार मानते की एका विश्वासाच्या नात्याने त्यांनी मला पुन्हा एकदा बारामती लोकसभा मतदारसंघात उमेदवारीची संधी दिली. याबद्दल बारामती लोकसभा मतदारसंघातले सगळे मतदार आणि आमची आघाडी यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सहकाऱ्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आणि मतदारांच्या आशीर्वादाने पुन्हा पूर्ण ताकदीने या भागाचा विकास कसा होईल आणि देशाची सेवा कशी करता येईल याच्यासाठी पूर्ण पुढचे 5 वर्ष मी जसं करत आले तसंच काम पूर्ण निष्ठेने या देशाची सेवा करत राहीन. त्याचबरोबर तुम्ही एक मुद्दा मांडला, ही माझ्यासाठी काही कौटुंबिक लढाई नाही, ही वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामुळे ही विचारांची लढाई आहे. पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी कटाक्षाने लक्षात आणली पाहिजे की आपण बघताय की गेले अनेक दिवस भारतीय जनता पक्ष हा बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक मीटिंग्ज घेतोय आणि त्यांच्या मीटिंग्जमध्ये सातत्याने आणि त्यांचे नेते तुमच्याच चॅनलवर असं म्हणाले की हे इलेक्शनमध्ये आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचं आहे. म्हणजे त्यांना विकास करायचा नाही आहे, काही करायचं नाही आहे, त्यांना आदरणीय शरद पवार साहेबांना संपवायचं आहे. हे त्यांचेच नेते तुमच्याच चॅनलवर बारामतीच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलले. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा तुम्ही विचार करा की हे आदरणीय पवार साहेबांवर संपवायची भाषा म्हणजे महाराष्ट्राचा बुलंद आवाज दिल्लीमध्ये संपवायची भाषा ही भारतीय जनता पक्ष करते. आणि त्याचबरोबर की उमेदवारी ही माझ्या मोठ्या वहिनींना दिलेली आहे. एकतर ज्या संस्कृतीत मी वाढले त्या संस्कृतीमध्ये मोठ्या भावाची बायको म्हणजे ती आईच्या जागेवर असते आणि बडी भाभी ये माँ के समान होती है. त्याच्यामुळे आईच्या जागेवर वहिनी माझ्यासाठी आहेत, माझ्या मोठ्या भावाच्या बायको आहेत त्या एक. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाकडे कुठलाही कॅन्डिडेट नाही, तो पण कशासाठी, तर आदरणीय पवार साहेबांना संपवण्यासाठी. हेच गलिच्छ राजकारण भारतीय जनता पक्ष करत आहे. आणि त्याच्यामुळे वहिनींना म्हणजे खरं तर अतिशय सुसंस्कृत आमच्या वहिनी आहेत, आम्हाला आमच्या घरात अनेक वर्ष त्या राहिलेल्या आहेत. म्हणजे त्या लग्न होऊन जेव्हापासून आल्या त्या जशी मी पवारांची लेक आहे तशीच वहिनीही पवारांचीच लेक म्हणून अर्थातच त्यांचा मान सन्मान.